घामा घामाच्या थेंबान रे शाळा शिकवली रे तिनं. घामा घामाच्या थेंबान रे शाळा शिकवली रे तिनं. बांधा बांधाची ठोकर खाऊन रे, सुन मेरे कॉलेज कुमार. बांधा बांधाची ठोकर खाऊन रे, सुन मेरे कॉलेज कुमार. ती तुडवती काट्याचे फास, तुझ्या शर्टाला अत्तराचा वास. ती तुडवती काट्याचे फास, तुझ्या शर्टाला अत्तराचा वास. चालून संपत आलाय तिचा श्वास, तुला शाळेत जायला पास. चालून संपत आलाय तिचा श्वास, तुला शाळेत जायला पास. तिला सुखाचा मिळना घास रे, सुन मेरे कॉलेज कुमार. तिला सुखाचा मिळना घास रे, सुन मेरे कॉलेज कुमार. तुझा पेताड दारुडा बाप, तिच्या नशिबी आलाय राब. तुझा पेताड दारुडा बाप, तिच्या नशिबी आलाय राब. गुरा ढोरावानी तिला मारी, तरी पडती या कामाच्या आरी. गुरा ढोरावानी तिला मारी, तरी पडती या कामाच्या आरी. बापा बघून थर थर कापर, सुन मेरे कॉलेज कुमार. बापा बघून थर थर कापर, सुन मेरे कॉलेज कुमार. ती जगती तुझ्या साठी, म्हणती हिरा आला माझ्या पोटी. ती जगती तुझ्या साठी, म्हणती हिरा आला माझ्या पोटी. तीन रंगाची घालती या साडी, आन सांभाळती शेतीन बाडी. तीन रंगाची घालती या साडी, आन सांभाळती शेतीन बाडी. तिला लागली या तुझीच आसर, सुन मेरे कॉलेज कुमार. तिला लागली या तुझीच आसर, सुन मेरे कॉलेज कुमार. तू साहेब बनर मोठा, टाक संपून सारा दुखवटा. तू साहेब बनर मोठा, टाक संपून सारा दुखवटा. तुझ्यावरच सारी मदार, कर कुळीचा साऱ्या उद्धार. तुझ्यावरीच सारी मदार, कर कुळीचा साऱ्या उद्धार. तिला सुखाचा भरव घासर, सुन मेरे कॉलेज कुमार. तिला सुखाचा भरव घासर, सुन मेरे कॉलेज कुमार. घामा घामाच्या थेंबान र शाळा शिकवली रे तिन घामा घामाच्या थेंबान र, शाळा शिकवली रे तिन बांधा बांधाची ठोकर खाऊन र. सुन मेरे कॉलेज कुमार, बांधा बांधाची ठोकर खाऊन र. सुन मेरे कॉलेज कुमार, बांधा बांधाची ठोकर खाऊन र. सुन मेरे कॉलेज कुमार.